अत्यंत महत्त्वाची टीप म्हणजे आलं लसूणची पेस्ट कशी करावी, आलं किती घ्यावं आणि लसूण किती घ्यावी. जेवढे आपण लसूण घेणार ना त्याच्या आपण इथं अर्धं आलं घ्यायचं आहे. म्हणजे आलं लसूणची पेस्ट आहे ना ती एकदम परफेक्ट प्रमाणात होते. जर आलं जास्त झालं ना ती पेस्ट आहे ना मग तुरट होते. आपली आलं लसूणची पेस्ट तयार झाली.
मच्छी, मटन, चिकन मॅरिनेट करताना जे हिरवं वाटण लावतो ना ते आजचं हे हिरवं वाटण आहे.
आपण हिरवं वाटण करणार आहोत. अशी चिमूटभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून देठासकट घ्यायची. एक 7 पाकळ्या लसूणच्या, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या, ह्याचं आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं.
टीप नंबर 3 स्पेशल भाजीची ग्रेव्ही आहे. वाटाण्या बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, दम आलू, छोले यांच्यासाठी कोणती ग्रेव्ही वापरावी? तर
एक टोमॅटो घेतलेला आहे, चांगला लालवाला घ्यायचा, 2 हिरव्या मिरच्या, एक 10 ते 12 काजू, 1 इंच असं आलं आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या. याला मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचे.
या ग्रेव्हीमध्ये जर तुम्ही भाजी बनवलीत ना तर तुमची स्पेशल भाजी होणार. चपात्या तर सगळ्याच करतात, पण एका चपातीसाठी पीठ किती घ्यावं हे कोणाच्या लक्षात येत नाही. तर एक चपाती करायची असेल तर तुम्ही 1 मूठ पीठ घ्यायचं, 2 चपात्या करायच्या असतील तर 2 मुठी पीठ घ्यायचं. मोठ्या मोठ्या चपात्या करायच्या असतील तर मूठ आहे ना ती जरा जास्त भरून घ्यायची आणि छोटी करायची असेल तर थोडी भरून घ्यायची. असं प्रमाण घेऊन जर तुम्ही चपात्या केल्यात ना तर तुमच्या जेवढ्या पाहिजेत ना तेवढ्या एकदम परफेक्ट प्रमाणात चपात्या तयार होतात. टीप नंबर 5, चपाती एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी गव्हाचं पीठ आहे ना ते कोमट पाण्यामध्ये भिजवायचं, म्हणजे चपाती मऊ लुसलुशीत होते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडं मीठ घालायचं आणि पीठ आहे ना ते मऊसूत असं मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ कोमट पाण्यामध्ये भिजवून एकदा नक्की चपाती करून बघा, मऊ लुसलुशीत होतात. टीप नंबर 6, पुरणपोळी लाटताना जर तुमच्या पोळपाटाला चिटकत असेल तर असा कॉटनचा कपडा बांधायचा, म्हणजे पुरणपोळी पटकन सरकल्या जाते आणि मग चिटकत नाही. टीप नंबर 7, कोणतीही डाळ असू दे, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, अशी जोराजोरात रगडून रगडून धुवू नये. अशी रगडून रगडून धुतली ना तर त्यातले स्टार्च आहेत ते निघून जातात आणि डाळीला काहीच टेस्ट येत नाही. म्हणून डाळ आहे ना ती स्वच्छ धुवायची 3-4 वेळा, पण एकदम हलक्या हाताने धुवून घ्यायची. तुम्हाला डाळीची आमटी किंवा वरण करायचं असेल तर 10 मिनिटं भिजवायची आणि नंतरच करायची, म्हणजे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत नाही.
कोणत्याही पालेभाजीमध्ये ना सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे, कारण ती ना सुरुवातीला जास्त दिसते आणि शिजल्यावर कमी होते. मग पहिलेच आपण मीठ घातलं ना तर ती मग नंतर खारट होते. म्हणून भाजी थोडी आळली ना म्हणजे शिजली ना की तिच्यात मीठ घालायचं. आणि खास करून पालकची भाजी असेल ना तर रोजच्यापेक्षा पालकच्या भाजीमध्ये थोडं मीठ कमी घालायचं, कारण पालक ना थोडं खारटसरच असतो.
पालेभाजी खरेदी करताना कोणती काळजी घ्यायची? तर काही जण काय करतात, अशी हिरवीगार दिसले शेंडे तर लगेच घेतात, पण असं न करता आतमध्ये जुडी कधी कधी ना कुसलेली असते, म्हणून तिला अशी आतमध्ये चांगली व्यवस्थित अशी विस्कटून बघायची आणि नंतरच तिला खरेदी करायची आहे.